नमस्कार, Sridevi Kitchen मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत शेंगदाणे, हिरवी मिरची, टमाट्याचा खरडा. शेतात किंवा मळ्यात किंवा रानात न्याहारीसाठी भाकरीवर जो खरडा बनवला जातो, झणझणीत आणि स्वाद, यासाठी सुरुवात करूया. गॅसवर मी तवा ठेवला आहे. मुठभर असे शेंगदाणे टाकून घेऊया आणि व्यवस्थित असे भाजू, खरपूस अशी भाजून घेऊया. लोखंडी तवा आहे, यावर मिरची वगैरे चांगली भाजली जाते. शेंगदाणे भाजत आले, काढून घेतले. आता यावरच टाकूया गरम तव्यावर हिरवी मिरची. मिरची व्यवस्थित अशी भाजून घेऊया. जर तुमची गावरान मिरची असेल तर थोडीशी जास्त घ्या, या थोड्या तिखट मिरच्या आहेत म्हणून मी सहा ते सातच मिरच्या घेतल्या आहेत. तर मिरची व्यवस्थित अशी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. आणि आता यावर एक टमाटा टाकूया, टमाटाही भाजू देऊया. तर मिरची आणि टमाटा, कारण आपण मिरची अगोदर टाकली म्हणून मिरची भाजली जाईल लवकर. तर मिरचीलाही व्यवस्थित अशी डाग पडले, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण मिरची काढून घेऊया आणि टमाटा थोडा वेळ भाजू देऊया. तर यावरच मी थोडेसे गरम करून घेते लसूण, म्हणजे त्याचा कच्चेपणा थोडासा कमी होईल आणि टमाटाही भाजून घेऊ. तर लसूणही थोडेसे डाग पडू द्यायचे, थोडेसे भाजून घ्यायचे आणि लसूणही मग काढून घेऊ. आणि आता टमाटा भाजून घेऊ. तर टमाटा भाजायला थोडासा वेळ लागतो. तर आता आपण काय करायचं, टमाटा आतमधून असा कापून घेऊ या पद्धतीने, म्हणजे काय होईल की टमाटा लवकर भाजला जाईल. जर तुम्हाला घाई असेल, यापेक्षाही लवकर ठेचा करायचा असेल तर गॅसवर जाळी ठेवून टमाटे भाजून घ्यायचे. फक्त एवढं होणार की टमाट्याची जी साल आहे ती काळी होऊन जाईल, मग तुम्ही हाताने ती साल काढून घेऊ शकता. तर आता टमाटा आपला थोडासा भाजत आला आहे, हे पहा टमाटा आता मऊ पडलाय थोडा. तर आपण यांना आता काढून घेऊ. तर खलबत्त्यामध्ये आता मिरच्या टाकून घेऊ, त्याचबरोबर टाकूया मीठ. मीठ मी इथे थोडंसं जास्त घेते आहे कारण आपण वरून ठेच्यात मीठ नाही टाकणार आहोत. तर याला असा कुटून घेऊया. अर्धवट कुटला की मग यामध्ये टाकूया आता लसूण. तर लसूणही मी थोडीशी भाजून घेतली होती, तेही टाकूया आणि थोडासा जाडसर असा कुटून घेऊया आणि एकसारखं हे मिक्स करून घेऊया. आणि आता टाकूया यामध्ये भाजलेले शेंगदाणे.
तर तुम्ही भाज शेंगदाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता, मिरची शेंगदाण्याचं तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, टमाटा मिरची शेंगदाणा. तर हे सर्व मिक्स करायचं आणि आता टाकू टमाटे. तर टमाट्याची जी अशी साल काळी झाली ती आपण हाताने अशी काढून घेऊ शकतो या पद्धतीने. आणि आता टमाटाही आपण व्यवस्थित असा कुटून घेऊ किंवा चेचून घेऊ, खरडा करून घेऊ आणि वरून थोडीशी कोथिंबीरही टाकू, म्हणजे झणझणीतपणा थोडा कमी होईल. आता मी भाकरी करून घेतली, त्याच तव्यावर तेल गरम करून घेतलं आणि यावर टाकते आता चिरलेला बारीक कांदा. कांदा थोडासा बारीक चिरून घेतला आहे. तर कांदा जास्त आपल्याला काळा करायचा नाहीये, तो थोडासा लाल होऊ दिला की मग यावर खरडा टाकून घेऊ आणि एकसारखं मिक्स करून घेऊया, थोडासा परतवून घेऊया. तर ठेच्यामध्ये आपण मीठ अगोदरच टाकलं होतं खरड्यामध्ये, म्हणून जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही वरून मीठ टाकू शकता चवीनुसार. तर एकसारखं परतवल्यानंतर आपण आता यावर टाकूया बारीक अशी चिरलेली कोथिंबीर आणि आता गरमागरम बाजरीच्या भाकरीवर खरडा सर्व करून घेऊया. तुम्ही पाहू शकता खरडा किती मस्त सुटसुटीत असा झालाय. हा खायला एक तेवढाच झणझणीत आणि स्वाद असा लागतो. शेतात भाकरीवर हा खरडा खूप मस्त असा लागतो. तर तयार आहे आपला बाजरीची भाकरी, मिरचीचा खरडा आणि फोडून घेतलेला कांदा. तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.